महत्वाची बातमी समोर येते ते म्हणजे वायकरांचा मेहुणा अडचणीत सापडलाय. मंगेश पडेलकरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मतमोजणी केंद्रावर मोबाईलचा वापर भोवलेला आहे. मंगेश पंडिलकरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वायकरांचा मेहुणा अडचणीत सापडलाय. Mangesh Pandilkar याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मतमोजणी केंद्रावर मोबाईलचा वापर भोवलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Mangesh Pandilkar याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मतमोजणी केंद्रावर त्यांनी मोबाईलचा वापर केला होता. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, 4 जून रोजी जी मतमोजणी झाली वायव्य मतदारसंघामध्ये, त्या मतदारसंघात मतदान केंद्राच्या आतमध्ये मोबाईल हा अलाउड नाहीये, तरी पण त्यावेळेस रवींद्र वायकर यांचे मेहुणे Mangesh Pandilkar यांनी मोबाईल वापरला असा आरोप अपक्ष उमेदवार भरत शहा, हिंदू समाज पक्षाच्या पार्टीचे ते उमेदवार होते, त्यांनी असा आरोप केला की त्यांनी तो मोबाईल तिथे वापरला, पण तो मोबाईल तो मोबाईल त्यांचा नसून तिथे निवडणूक अधिकारी होते दिनेश गुरव यांचा तो मोबाईल असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर भरत शाह यांनी पोलीस स्थानकात, वनराई पोलीस स्थानकात जी तक्रार दाखल केली आहे, त्यानंतर पोलिसांनी चौकशी चालू करून काल FIR दाखल केली आहे. मात्र ही जी FIR दाखल झाली आहे ती FIR तक्रारदार भरत शाह यांच्या नावे नसून ती तक्रारदार तहसीलदारांच्या नावे आहे आणि भरत शाह यांना या तक्रारीमध्ये त्यांना विटनेस बनवण्यात, साक्षीदार बनवण्यात आलाय. मात्र या सगळ्या संदर्भात आता पाहायला गेलं तर ज्यांच्या विरोधात जी तक्रार झाली आहे Mangesh Pandilkar आणि दिनेश गुरव यांना अटकही होण्याची शक्यता आहे.
जी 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 महेंद्र, या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.